Maharashtra Chamber of Commerce, Industry and Agriculture आणि I B N Lokmat सादर करत आहेत Award for Excellence in Entrepreneurship. कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया अमोल परचुरे आणि अमृता दुर्वे यांच्यासोबत.
नमस्कार.
नमस्कार, सर्व उपस्थितांचं स्वागत आहे.
कार्यक्रमाला आपण सुरुवात करूयात. महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले उद्योग हे फार जुनं नातं आहे. महाराष्ट्राने आपल्या देशाला आत्तापर्यंत अनेक दिग्गज उद्योगपती दिलेले आहेत.
बरोबर आहे. काही जणांना हे बाळकडू घरातच मिळालं होतं, पण अनेकांनी स्फूर्ती घेतली, प्रेरणा घेतली आणि स्वतःचा नवा उद्योग सुरू केला. महाराष्ट्रभरामध्ये आज असे अनेक लहान मोठे उद्योग, उद्योगधंदे विस्तारत आहेत आणि आज त्यांनाच प्रोत्साहन देण्याचा, त्यांचं कौतुक करण्याचा हा दिवस आहे.
आणि त्याचसाठी आज Maharashtra Chamber of Commerce, Industries, Agriculture आणि I B N Lokmat सादर करत आहेत Award for Excellence in Entrepreneurship.
आणि शेवटचा विशेष पुरस्कार आपण महाशिल्पकार पुरस्कारानं संजय भाटिया यांचा गौरव केला, जीवनगौरव पुरस्कारानं एकनाथ ठाकूर यांचा गौरव केला आणि आता राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये मोलाचं काम काम करणाऱ्या, मोलाची कामगिरी करणाऱ्या एका व्यक्तिमत्वाला आज आपण इथे सन्मानित करणार आहोत महासन्मान पुरस्कारानं. आणि या सन्मानाचे मानकरी आहेत गृहमंत्री आर आर पाटील.
जनसामान्यांच्या प्रश्नांबद्दल अतीव तळमळ असणारे गृहमंत्री आर आर पाटील आपल्या प्रामाणिकपणामुळे आणि कठोर निर्णय क्षमतेमुळे कायदा आणि सुव्यवस्थेला एक दिशा मिळाली आहे. ग्रामीण महाराष्ट्रातील तरुणांपुढे आदर्श प्रतिमा निर्माण करण्यात आबांचा साधेपणाचा गुण लोकप्रिय झाला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाची शान असलेल्या आर आर आबांना महाराष्ट्राचा सलाम.
टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूयात.
आबा, मी तुम्हाला साधारणपणे एकोणीसशे पंच्याऐंशी सालपासून ओळखतोय. तुम्ही सत्तेमध्ये होतात, विरोधी पक्षात होतात, पण आहे तसेच आहात.
जी
गृहमंत्री असून सुद्धा तुम्ही असेच आहात, काहीही फरक झालेला नाही. याचं रहस्य काय आहे?
मी आहे तसाच राहिलो म्हणून तर इथं आहे. वेगळा वागलो असतो तर कदाचित मी इथं नसतो. पण मला सांगायला हवं की माझ्यासारखा एका छोट्या खेड्यातला महाराष्ट्र शासनाच्या रोजगार हमी योजनेमध्ये काम करून आपलं एल एल बीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलेला, फार झालं तर पंचायत समितीपर्यंत मजल मारू शकणारा एक कार्यकर्ता, पण आदरणीय पवारसाहेबांच्यामुळं, माझ्या पक्षामुळं मी प्रदीर्घ काळ महाराष्ट्राचा गृहमंत्री आहे, उपमुख्यमंत्री होतो, माझ्या पक्षाचा अध्यक्ष होतो. घडवणारी जनता असावी लागते, तसं वरदहस्त ठेवणारे नेते आणि पक्षही असावा लागतो आणि त्या दृष्टीने मी भाग्यवान आहे.
मी हा प्रश्न नंतर पवार साहेबांना विचारणार आहे, पण असं दिसतंय की पवार साहेबांचा विशेष लोभ आहे तुमच्यावर, याचं कारण काय आहे?
आता याचं उत्तर साहेबच चांगलं देऊ शकतील.
ठीक आहे, मी साहेबांकडे जाणार आहे, पण मला आबा हे सांगा की राजकारण काही बरं चाललंय असं लोक म्हणत नाहीयेत, म्हणजे हे तर सत्यच आहे. तुम्ही रोज माझा कार्यक्रम बघत असाल त्यामुळे हे सत्य तुम्हाला कळतच असेल. पण अशा वेळेला राजकारणात टिकून राहणं, ते सुद्धा एक चारित्र्यवान राजकारणी म्हणून टिकून राहणं, म्हणजे तुमच्यावर अशा प्रकारचे गंभीर आरोप अजून झालेले नाहीयेत, तुमची प्रतिमा स्वच्छ आहे, हे कसं जमवता तुम्ही? तुम्ही राजकारणाकडे कसं बघता आणि व्यवस्थेमध्ये राहून सुद्धा चांगलं काम करता येतं हे कसं साध्य करता?
खरं तर एखाद्या राजकारण्यांनी चांगलं राहण्यासाठी भोवताची परिस्थितीसुद्धा चांगली असावी लागते. सुदैवाने मी ज्या तालुक्यातनं आलो आहे तिथं देशाचा विचार करणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांची खूप मोठी परंपरा होती. आपण देशासाठी राज्यासाठी काही केलं पाहिजे ह्या विचारानं भारलेले कार्यकर्ते तिथंही खूप मोठ्या प्रमाणात होते. आणि मी पुन्हा एकदा याचं क्रेडिट माझ्या पक्षाला देईन, पवारसाहेबांना देईन. मी एकच सांगेन वेगळेपण की राष्ट्रवादीमध्ये तिकीट आणि संधी देताना जात आणि पैसा किती आहे हे प्रश्न आम्हाला कधीही विचारले गेले नाहीत, म्हणून तर माझ्यासारखा टिकून आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरेल.
आबा, हे अगदी खरं सांगताय?
मी एकशे एक टक्के खरं तर आपण एवढ्या चांगल्या व्यासपीठावर मला सन्मानित करताय, आज मला खोटं बोलण्याची काही आवश्यकता नाही.
अगदी बरोबर. मला मला पवार साहेबांकडे जायचं आहे, पण त्याआधी एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की तुम्ही राजकारणी म्हणून अपवादात्मक आहात, तुमच्यासारखं नसणाऱ्या राजकारण्यांना तुम्ही काय सांगाल?
आता खरं मी तर या व्यवस्थेमध्ये काम करताना स्वतःला चांगलं आणि दुसऱ्यांना वाईट का समजावं हा प्रश्न आहे. पण मीच आणखी चांगलं वागून थोडंसं तुमच्या सगळ्यांच्या ज्या अपेक्षा आहेत तसा प्रयत्न करू नक्कीच मी करेन. पण मी आपल्याला एक विनंती करेन, राजकारणामध्ये सुद्धा काही चांगलं असतं हे तुम्ही बघायला सुरुवात केली. आता सुरुवात आहे, भविष्यात अनेक जण आपल्याला सुद्धा सापडतील.
Thank you very much. असे लोक सापडावेत अशी इच्छा आहे. पवार साहेब, असं सगळे म्हणतात असं आणि आमचाही समज आहे, आबांवर तुमचं खास प्रेम आहे, याचं कारण काय?
माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या प्रेम आहे.
तरी सुद्धा यांच्यावर खास आहे.
असं आहे की शेवटी म्हणजे त्यांची सगळी पार्श्वभूमी जर बघितली तर त्या पार्श्वभूमीतून प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्याच्या संबंधीची त्यांची हिंमत आणि आलेल्या संधीचं सोनं करण्याच्या संबंधीची त्यांची दृष्टी आणि दृष्टिकोन हा मला अतिशय महत्त्वाचा वाटतो. आणि म्हणून अशांच्या पाठीशी नेहमीच उभं राहावं. शेवटी एखाद्या संस्थेचं नेतृत्व करणारा कोणी घटक असेल तो कुणाच्या पाठीशी उभं राहतो याचा संदेश समाजाला जाण्याची गरज असते आणि तो संदेश गेला तर बाकीच्यांना प्रेरणा मिळते.